श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर तीनशे एक्कावन्न. स्त्रीचे सूड व्यवस्थेचे दुःख निवारण तथा उच्चिष्ट पान प्रधान. एका ब्राह्मणाची स्त्री ती वसईच्या देवळाच्या पुढील पिंपळाला पाणी घालण्यासाठी नेमाने येत असे. त्यावेळी सर्वज्ञांना पाहत असे. नंतर सर्वज्ञ फिरायला जात असत. त्यावेळी सुद्धा सर्वज्ञांना बघत असे. तिला सर्वज्ञांच्या दर्शनाची उत्कंठा संचरली. एखाद्या दिवशी महादायसा तिच्या घरी भिक्षेला जात असे. ती महादायसाला बसायला सांगायची. चांगली व्यवस्थित भिक्षा घ्यायची. मग एके दिवशी महादायसाला तिने विचारले, हा आई, तुमच्या सर्वज्ञांचे दर्शन मला कसे होईल? माझा पती रागीट आहे. महादायसाने विचारले, तुला काही आजार आहे का? तिने सांगितले, मला नेहमी पोटदुखीचा त्रास होतो. महादायसा म्हणाली, तर मग त्यांचा बहाणा कर. तिने पोटदुखीचा बहाणा केला. त्यासाठी धावपळ करू लागले, तरी तो कशानेही बंद होत नव्हता. नंतर तिने सांगितले, माझा सूड तेव्हाच जाईल तेव्हा जेव्हा वसईच्या देवळात देवळात असलेल्या सर्वज्ञांचे दर्शन होईल. मला तेथे घेऊन चला, मग पोटदुखी जाईल. त्यांनी म्हटले, असं का? आणि ते बाजारात गेले. पान, सुपारी, नारळ, पाने, फुले, फळं घेतली. सर्वज्ञांच्या दर्शनाला निघाले. तिने ते नारळ मुद्दाम खा गादी खाली ठेवले. अर्ध्या रस्त्यावर गेल्यानंतर सांगितले, मी नारळ विसरली. मग ते नारळ आणण्यासाठी गेले आणि ती लगबगीने सर्वज्ञांच्या दर्शनाला आली. तेव्हा सर्वज्ञ उजवीकडील पडवीत बसलेले होते. तिने सर्वज्ञांना भेट दिली, दंडोते घातली, श्रीचरणा लागली. मग सर्वज्ञांसमोर बसली सर्वज्ञांसमोर बसली. तेवढ्यात ते नारळ घेऊन आले. पान, सुपारी, नारळ नारळ सर्व वस्तू सर्वज्ञांच्या भेट दिल्या. दंडोते घातली, श्रीचरणा लागले दंडोते घातली, श्रीचरणा लागले आणि सर्वज्ञांजवळ बसले. सर्वज्ञान पुढे सांगू लागले, जी जी पुष्कळ औषधी दिली आणि पुष्कळ धावपळ केली, परंतु कशानेही हिचा सूड थांबेना. मग हिने सांगितले, मला सर्वज्ञांच्या दर्शनाला न्या, तेव्हाच माझी पोटदुखी जाईल. सर्वज्ञ ऐकत ऐकतच होते. नंतर ते दंडोत करून निघाले. ते थोडे पुढे गेले आणि ती परत सर्वज्ञांजवळ आली. श्रीमुखातील उच्चिष्ट पानासाठी ओझडी पुढे केली. तिला सर्वज्ञांनी उच्चिष्ट पान दिले आणि तिने आपल्या तोंडात घातले आणि सर्वज्ञांनी तिला वर दिला. सर्वज्ञ म्हणाले, हा आजार तुम्हाला कधीही बाधणार नाही बाधणार नाही. तिने महादायसाला सांगितले, आई, माझे एक पक्वान सर्वज्ञांसाठी रोज नेत नेत जा. मग बाईसा रोज घेऊन येत असे. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.